एकमेका सहाय्य करू, अवघे धरू सुपंथ. संत तुकाराम महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रेरणेनं शिवतेज मित्र मंडळानं एक स्तुत्य उपक्रम हाती घेतला आहे. दिनांक 31 ऑगस्ट 2025 रोजी शिवतेज नगर, बायफ रोड, उरळी कांचन येथील पंचक्रोशीत इतिहासात पहिल्यांदाच गणेशोत्सवाच्या निमित्तानं एका भव्य आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आले. या शिबिराला परिसरातील नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. या अभिनव उपक्रमामुळे गणेशोत्सव केवळ सणापुरता मर्यादित न राहता सामाजिक बांधिलकी जपण्याचं एक माध्यम बनलंय. सामाजिकदृष्ट्या अत्यंत आवश्यक असलेल्या अशा कामाची सुरुवात करून शिवतेज मित्र मंडळानं इतर मंडळांसाठी एक आदर्श आणि प्रेरणादायी उदाहरण घालून दिलंय. हे आरोग्य शिबिर यशस्वी करण्यासाठी रिद्धी सिद्धी मेडिकल फाउंडेशन संचालित चिंतामणी हॉस्पिटल आणि झेड प्लस हॉस्पिटलनं मोलाचं सहकार्य केले. या कार्यक्रमाला मंडळाचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते, ज्यांच्या अथक प्रयत्नांमुळे हे शिबिर यशस्वी झाले.